हे गाईज, तर रिसेंटली मी एका ट्रिपला गेले होते, जी की आमची फॅमिली ट्रिप होती. त्यामध्ये आम्ही गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि जेजुरी अशी जी ठिकाणं आहेत ती सगळी व्हिजिट केली. आणि म्हणजे ॲक्च्युली आमचं होतं की गाणगापूर जे मेन होतं व्हिजिट करायचं आम्हाला, ते होतं आमचं गाणगापूर. आणि मग वाटेत जी आम्हाला ठिकाणं भेटणार होती तर आम्ही ती सुद्धा कवर करणार होतो त्यामध्ये. हां, आणि त्यामध्ये महडसुद्धा आम्ही कवर केलं होतं. तर त्या ट्रिपवरून येऊन मला जवळपास 5 दिवस झालेत आणि मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, या Bag's आहेत, ह्या मी ट्रिपसाठी घेऊन गेले होते. हां, आणि आता आल्यानंतरही या Bag's अशाच पडलेल्या आहेत. इकडे सुद्धा आहे, इकडे सुद्धा ही आहे. ही कपड्यांची बॅग आहे. ही पूर्ण बॅग भरून कपडे अजूनही तसेच आहेत. आणि ह्या सुद्धा बॅग तशाच आहेत, फक्त यामध्ये एक बॅग असेल जी मुलांच्या कपड्यांची होती, ते कपडे धुवून झालेत. बाकी सगळ्या Bag's तशाच्या तशा पडलेल्या आहेत. आणि त्या Bag's मला unpack करायला सुद्धा टाईम मिळाला नाही आहे, कारण रोज अख्खा दिवस एवढा बिझी जातो की ही सगळी कामं राहूनच जातात. म्हणजे त्या बॅग्ससुद्धा अजून तशाच पडलेल्या आहेत, कपडे धुवायचे तसेच पडलेले आहेत आणि काहीच unpack केलेलं नाही आहे अजून. हे तर जे आहे ते या माझ्या रूममध्ये आहे. बाकी जे मुलांचं खाण्यापिण्याचं सर्व साहित्य होतं किंवा अजून काही जे असेल ते दुसऱ्या अजून बॅग इथे तिथे एक दोन असतीलच. तर होतं असं की हे दोघं जण असल्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा अभ्यंत इकडे ही बॉटल उचलून काय करतो माहिती नाही, पण हा इथे आहे आणि अगस्त्याला पप्पा बाहेर घेऊन गेलेत. तर ह्या दोन्ही मुलांकडे दिवसभर म्हणजे त्यांच्या मागेच दिवसभर पळायला लागतं, कारण हे एका ठिकाणी अजिबात बसत नाहीत, झोपतही नाहीत, झोपलेत तरी लगेच उठतात. त्यामुळे यांच्या मागे अख्खा दिवस जातो आणि मग जी बाकीची कामं आहेत ती तशीच. हे झोपले की फक्त तेवढं जेवण वगैरे तेवढंच होतं आणि बाकी मग जी आपली छोटी मोठी कामं आहेत ती तशीच जातात. तर रिसेंटली मी ज्या ट्रिपला जाऊन आले आहे, जिथे जिथे मी व्हिजिट केले आहे, ज्या ज्या देवस्थानांवरती मी गेले आहे, तर तिकडच्या मी सगळ्या व्हिडिओ शूट केलेल्या आहेत. तर त्या सर्व व्हिडिओज मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर त्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.